वेल्वेटमधली नऊवार आहे.
वेल्वेटमध्ये एकदम सुंदर साडी दिसते. पूर्ण वेअर केल्यावरती वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये गेटअपमध्ये तुम्ही वेअर करू शकता. यामध्ये तुम्ही वेल्वेटमध्ये सहसा आता पेशवाई, ब्राह्मणी, पुन्हा मस्तानी ह्या टाईपमध्ये वेगवेगळ्यामध्ये तुम्ही वेअर करू शकता. हाय लुकमध्ये देणार हा तुम्हाला.
आणि आपली स्पेशालिटी म्हणजे ते पण सांगणार की एक रुपयामध्ये आपल्याला कडे.
आणि आपल्याकडे हे जे नऊवार आहे तुम्हाला फक्त एक रुपयामध्ये शिवून मिळणार, फक्त ते फक्त एक रुपया, ज्यामध्ये तुम्हाला प्रॉपर तुमच्या एकदम फिटिंगनुसार तुम्हाला शिवून मिळेल.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी मुलचंदचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सो आज मी आलेली आहे पिंपरी चिंचवडमधील जे मुळचंद मिल आहे त्या मुलचंद मिलला आलेली आहे. सो मी त्याचा ॲड्रेस पण तुम्हाला एकदा सांगते. मोरवाडीचा जो बस स्टॉप आहे, हा समोर मोरवाडीचा बस स्टॉप आहे आणि हे इथे मुळचंद मिल आहे, अगदी त्याच्या समोरच मुळचंद मिल आहे. मी याचा ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. सो आज आपण बघणार आहोत की लग्नसराईसाठी काय काय ऑफर्स आणि काय काय कलेक्शन आलेलं आहे. सो आतमध्ये जाऊन मी तुम्हाला सांगणारच आहे. चला तर मग
नमस्कार मंडळी, मुलचंद मिलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी ब्रायडलसाठी वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये नऊवार. आज तुम्हाला पूर्ण नऊवारची वेगवेगळी व्हरायटी दाखवणार. आपल्याकडे वेल्वेटमध्ये आहे, प्युअर सिल्कमध्ये, तुम्हाला मीडियम रेंजमध्ये सुद्धा हर प्रकारचे वेगवेगळ्या नऊवार पाहायला मिळतील.
सो आता आपण नऊवारचं कलेक्शन बघूया. ही जी नऊवार आहे ती
ही आहे वेल्वेटमध्ये मॅम,
वेल्वेटमधली नऊवार आहे.
वेल्वेटमध्ये एकदम सुंदर साडी दिसते. पूर्ण वेअर केल्यावरती वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये गेटअपमध्ये तुम्ही वेअर करू शकता. यामध्ये तुम्ही वेल्वेटमध्ये सहसा आता पेशवाई, ब्राह्मणी, पुन्हा मस्तानी ह्या टाईपमध्ये वेगवेगळ्यामध्ये तुम्ही वेअर करू शकता. हाय लुकमध्ये देणार हा तुम्हाला.
आणि आपली स्पेशालिटी म्हणजे ते पण सांगणार की एक रुपयामध्ये आपल्याला कडे
आणि आपल्याकडे हे जे नऊवार आहे तुम्हाला फक्त एक रुपयामध्ये शिवून मिळणार, फक्त ते फक्त एक रुपया, ज्यामध्ये तुम्हाला प्रॉपर तुमच्या एकदम फिटिंगनुसार तुम्हाला शिवून मिळेल.
तुम्हाला कुठला राजलक्ष्मी शिवायची आहे, कुठलाही पॅटर्न असू द्या, तुम्ही जर किती हजाराच्या वरती घेतल्यानंतर ती एक रुपयामध्ये मिळते.
त्यात तुम्हाला मॅम तुम्हाला तुम्ही सतराशे पासून आमच्याकडे नऊवार आहे. तुम्ही सतराशे रुपयाची जी नऊवार घेता त्यावर ऑफर लावलेली आहे, त्या ऑफरनुसार तुम्हाला एक रुपयामध्ये शिलाई शिवून मिळेल. त्यामध्ये तुम्हाला ह्या टाईपमध्ये पॅटर्न येतील. हा एक पॅटर्न बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला स्टार्टिंग होऊन जाईल. हा थोडा सॉफ्टीमध्ये येतो. सॉफ्टीमध्ये तुम्हाला वेगवेगळे बॉर्डर्स, कलर्स हर प्रकारचे आहे बघा.
थोडं ओपन करून दाखव ना.
यामध्ये पल्लो वगैरे बी एकदम रिच येणार.
ही प्युअर मधली नऊवार आहे.
हा मॅम, प्युअर सिल्कमध्ये तर एकदम सॉफ्ट बसणार.
याची प्राइस रेंज कितीपर्यंत आहे?
प्राइस रेंज येणार तुम्हाला स्टार्टिंग सतराशे रुपये मॅम.
ही आता जी बघतोय ती सतराशे रुपयाची आहे.
सतराशे पासून ते पार तुम्हाला हवी तशी त्या रेंजमध्ये मिळून जाईल. हे मध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन आहेत. त्यामध्ये पुन्हा घेतलं तर आपलं पैठणी पॅटर्नमध्ये बी आहे नऊवार. हे बघा, पैठणी पॅटर्नमध्ये सुद्धा वेगवेगळ्या कलर सेट, वेगळी बॉर्डर्स, हर पीसची मोर डिझाईन, बुट्टी डिझाईन, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि आपला पैठणीचा पल्लो सेट वगैरे वेगवेगळे आहेत. ह्यामध्ये तुम्हाला मोर नाही, कोयरी बुट कोयरी डिझाईन आहे, तुम्हाला मोर डिझाईन सुद्धा यामध्ये मिळून जाईल. हे बघा, मोर डिझाईन हवी असेल, बॉर्डर्स मोर, पल्लूला मोर, हर प्रकारचे वेगवेगळे मोर्स येतील. आणि फक्त हे तुम्हाला मोर डिझाईनमध्ये जी पैठणी येणार आहे ती तुम्हाला बसेल फक्त सहा हजाराची नऊवार ही तुम्हाला ऑफरमध्ये बसून जाईल की पंचवीसशे रुपये. आणि त्या पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला एक रुपयामध्ये शिवून मिळेल. ते बाहेरच्या मार्केटमध्ये आपल्याला शिलाईचा रेट जातो दीड ते हजार दीड हजार रुपये तुम्हाला शिवून मिळते. पण त्यामध्ये आम्ही त्यापेक्षा बी तुमची पंचवीसशे रुपयाची नऊवार आणि त्यामध्ये आम्ही एक रुपयामध्ये शिवून देणार. हे वेगळे आम्ही ऑफर घेऊन आलेले आहेत तुमच्यासाठी. हे बघा, साडीत सुद्धा एकदम क्लास येणार, पैठणी लुक, त्यावर बॉर्डर्स, कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार, त्यामध्ये तुम्हाला कलर्स आहेत आणि गंधर्व वगैरे ह्या टाईपमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी मिळून जाईल. हे गंधर्व गंधर्व पैठणीचे आहे, आपण त्यामध्ये नऊवार बनवलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला आठ ते नऊ कलर येणार हर प्रकारचा. तुम्हाला आता ट्रेंडिंगमध्ये एक वाईन कलर खूप चालतो बघा, हा नऊवारचा वाईन कलर आणि ही गंधर्व पैठणी, फुल पल्लो सेड वगैरे एकदम रिच येणार. हा बघ, रिच पल्लोमध्ये. आणि याला प्लस ही साडी तुम्हाला या विथ ब्लाऊज येणार. हे बघा, पूर्ण बुट्टी वगैरे येणार, एकदम सुंदर साडी दिसेल.
ही गंधर्व पैठणीमधली नऊवार आहे. सो ही सुद्धा आपल्याला एक रुपयामध्ये शिवून मिळेल.
एक रुपया शिलाईमध्येच मॅम.
वाव, आणि त्याचा पदर पण तुम्ही बघू शकताय किती
आणि याचा कपडा एकदम सिल्की येणार, एकदम सॉफ्ट आणि तुमच्या अंगाबरोबर एकदम चोपून बसणारा हा पीस आहे.
खूप सुंदर. आणि अजून काय काय पॅटर्न्स येतात आपल्याकडे,
यामध्ये तुम्हाला नऊवारमध्ये आणखीन सेल्फ पैठणी आहे, सेल्फ लुकमध्ये. कुणाला कॉन्ट्रास्ट हवे नसेल तर त्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट न कॉन्ट्रास्ट बेस असताना सुद्धा साडी मिळून जाईल ही नऊवारमध्येच.
थोडी ओपन करून दाखवून.
हे बघा, एकदम रिच. आणि यामध्ये कलर तुम्ही wine shade, pink, blue, royal blue, navy blue, dark. तुम्हाला डार्क शेड हवे असेल तर डार्क शेड मिळतील, लाईट शेड हवे असेल तर लाईट शेड मिळतील. हर प्रकारचे कलर शेड मिळेल, व्हाईट सुद्धा मिळून जाईल.
आणि प्राइस प्राइस रेंज किती आहे?
प्राइस रेंज जाते ही तुम्हाला पाच हजाराची आहे सव्वीसशे चाळीस रुपयाला आणि त्यावरही फक्त आणि फक्त एक रुपये शिलाईमध्ये तुम्हाला शिवून मिळणार आहे.
वाव, त्याचा पदर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा पदर दिलेला आहे.
एकदम कपडा सॉफ्ट आहे आणि copper shade, gold gold shade, silver shading मध्ये तुम्हाला हर प्रकारच्या जरीच्या व्हरायटी मिळून जातील तुम्हाला यामध्ये. नऊवारमध्ये तुम्ही सिल्वर कॉन्ट्रास्ट मागितलं सिल्वर मिळेल, गोल्डन मागितले गोल्डन मिळेल, कॉपर मागितलं कॉपरमध्ये सुद्धा मिळून जाईल.
अजून वेल्वेट मधले दुसरे कलर शेड आणि त्याचे प्राइजेस पण थोडा सांग दादा.
हे बघा वेल्वेट शेडमध्ये रेडिश, ब्ल्यू शेड.
आणि याची प्राइस रेंज साधारणपणे किती रुपये जाते?
मार्केटला आपण कापड जर घेतलं तर कापड आपल्याला बसतं आठशे रुपये मीटर. त्या आठशे रुपये मीटरपेक्षा बी तुम्हाला ही आम्ही पूर्ण दहावार साडी देणार. दहावार साडीमध्ये तुम्हाला ब्लाऊज येतो, ब्लाऊज पूर्ण साडी, ब्लाऊज वगैरे म्हणलं तर आठशे मीटर आठशे रुपये मीटरनं म्हणलं तर खूप हॅवी जाते. आणि ही आमची साडी आहे आठ हजाराची. आठ हजारमध्ये आमच्या ऑफरनुसार तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफरनुसार तुम्हाला ही चार हजारला बसेल. आणि चार हजारला बसून सुद्धा ही तुम्हाला एक रुपये शिलाईमध्ये मिळेल. किती सुंदर साडी आहे पाहून घ्या.
म्हणजे एक रुपये शिलाईमध्ये तुम्ही ही शिवून घेऊ शकता.
आणि याच्यामध्ये वाईन शेड वगैरे मरून त्यामध्ये तुम्हाला नऊवार वेल्वेटमध्ये तुम्हाला हे पाच प्रकारचे कलर्स येणार. हे बघा किती सुंदर दिसतो वाईन तर यामधला. हे पहा किती सुंदर कलर आहे आणि एकदम मॅचिंग, नवरदेवाला सुद्धा मॅचिंग साठी एकदम सोपे जाणार. हे प्रॉपर ब्राईड सेक्शन आणि ब्राईड कलेक्शन आहे.
अजून काय काय कलेक्शन आहे नऊवारमध्ये दादा?
आणि यामध्ये तुम्हाला प्युअर सिल्क मध्ये येणार. हे घ्या, तुम्हाला हँडलूम मध्ये नऊवार हवी असेल तर हँडलूम मध्ये बी नऊवार आहे. हँडलूम मध्ये तुम्हाला हर प्रकारचे वेगवेगळे बॉर्डर्स आहेत. सेल्फ मधला सेल्फ मध्ये, हे हँडलूम मध्ये आपली आपण सहावार सुद्धा हँडलूम मध्ये घेतली तरी तेरा चौदा हजाराला जाते. पण आमच्याकडे ही साडी नऊवार आहे. ही दहावार साडी तुम्हाला चोवीस हजार पाचशे ऐंशी जी तुम्हाला बसेल ही चौदा हजार पाचशे ऐंशी रुपयाला. आणि हँडमेड आहे हे, तुम्हाला पॉवरलूम नाही काही नाही, एकदम कपडा ओरिजिनल. हे बघा साडीहून समजून जाईल की तुम्हाला साडी काय आहे.
वाव,
तुम्हाला हँडलूम मध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट सेड हवे असेल तर कॉन्ट्रास्ट सेड मिळतील, सेल्फ सेड पाहिजे सेल्फ सेड मिळून जातील, हर प्रकारची व्हरायटी मिळून जाईल तुम्हाला.
याची प्राइस रेंज किती आहे दादा?
हे जे हे कॉस्टली वाला आहे, हे आपलं हँडलूम हँडलूम सिल्क मध्ये प्युअर मध्ये,
म्हणजे प्युअर वाली ही. हो, ते कळतंय त्याच्या साडीच्या शेड्स वरनच प्युअरची साडी असं तुम्हाला समजेल. याची प्राइस किती आहे?
हे हँडलूम मध्ये आलं. ही तुम्हाला बसेल ही चोवीस ची होती, ही ऑफर मध्ये आमच्या फिफ्टी पर्सेंट मध्ये तुम्हाला चौदा हजार पाचशे ऐंशी ला बसेल. आणि याच्यामध्ये तुम्हाला आठ नऊ दहा ह्या टाईपमध्ये सुद्धा हँडलूममध्ये मिळून जातील. ही मी सेल्फमध्ये वेगळी दाखवली. वेगळी आता कसं आता ट्रेंडिंग आहे सेल्फचा, नऊवार शिवायची म्हणले की सेल्फ पाहिजे नवरीला, त्यासाठी मी हे स्पेशल नऊवारचा सेल्फमधला कॉन्ट्रास्ट घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये royal blue, navy blue, mango shade ह्या टाईपमध्ये हर प्रकारचे वेगवेगळे कलर्स आहेत. तुम्हाला पाहिजे तो कलर सेल्फ मिळून जाईल. सेल्फ सुद्धा मस्त आहे आणि साडी सुद्धा एकदम क्लास वाटणार.
Thank you.